पुणे येथील बड्या बिल्डरच्या मुलाचे हिट अँड रनचे प्रकरण समोर आले होते. त्या प्रकरणात अल्पवयीन मुलाला आणि पुण्यातील कोट्यधीश व्यक्ती विशाल अग्रवाल याला अटक झाली होती. त्यानंतर अल्पवयीन मुलाची आई आणि आजोबा यांनाही अटक झाली. आता त्यानंतर मुंबईतील वरळीमधील हिट अँड रनचे प्रकरण सात जुलैला रविवारी पहाटे घडली. या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील बडे नेते rajesh shah यांच्या मुलाचे नाव समोर आले आहे. नक्की विषय काय हे आपण जाणून घेऊया. त्यापूर्वी आपल्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर विषय असा आहे, मुंबईतील वरळीमधील हिट अँड रनचे प्रकरण सात जुलैला रविवारी पहाटे घडली. या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील बडे नेते rajesh shah यांच्या मुलाचे नाव समोर आले आहे. rajesh shah हे पालघरमधील शिवसेनेतील उपनेते आहे व rajesh shah यांचा मुलगा मिहीर शाह आणि त्याचा ड्रायव्हर याने वरळीत एका दुचाकीला उडवले. त्यात पंचेचाळीस वयाच्या कावेर नखवा या महिलेचा मृत्यू झाला. rajesh shah यांना पोलिसांनी ताब्यात घेतला आहे व तसेच आता या प्रकरणातील rajesh shah यांचा मुलगा मिहीर शाह याचा सुद्धा तपास लागला आहे. मिहीर शाह याने शनिवारी रात्री जुहूच्या वाईस ग्लोबल बारमध्ये पार्टी केली होती. यामुळे मुंबई पोलिसांनी आता बारमध्ये तपास चालू केला आहे. वरळी हिट अँड रनच्या प्रकरणात आगरीपाडा पोलीस आणि जुहू पोलिसांचे पथक जुहू येथील वाईस बारमध्ये पोहोचले. तपासानंतर असे कळून आले, या प्रकरणातील आरोपी मिहीर शाह याने शनिवारी अकरा वाजता जुहूच्या वाईस ग्लोबल तापस बारमध्ये आपल्या मित्रांसोबत पार्टी केली होती. पार्टीनंतर तो वरळीच्या दिशेने निघताच अपघाताची घटना घडली. घटनेची माहिती मिळताच आगरीपाडा आणि जुहू पोलिसांचे पथक वाईस ग्लोबल बारमध्ये पोहोचले. त्यानंतर या संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू केला. यात असं म्हटलं जाते की शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे पालघरमधील उपनेते व त्यांचा मुलगा मिहीर शाह हे अडचणीत आले आहेत. पोलिसांकडून सी सी टी व्ही फुटेजचीही तपासणी केली असून मुंबई पोलिसांच्या तीन गाड्या त्या ठिकाणी पोहोचल्या. सुमारे अर्धा तासापेक्षा जास्त वेळ पोलिसांचे पथक घटनास्थळी होते. पार्टीत किती लोक सहभागी झाले होते आणि त्यांनी मद्यपान केले होते का याची माहिती पोलिसांनी घेतली व त्यानंतर मिहीर शहाचं नाव या प्रकरणात समोर आले. यावर शिवसेना उबाठा नेते आमदार सचिन अहिर यांनी या प्रकरणाची चौकशी मागणी केली आहे. सचिन अहिर म्हणतायत, हिट आणि रन अपघाताच्या घटना वारंवार होत आहे. यापूर्वी पुण्यामध्ये अशी घटना घडली होती. या प्रकरणात आपण पोलिसांच्या संपर्कात आहोत, असे आमदार अहिर यांनी म्हटले. मुंबईतील हिट अँड रन प्रकरणातील rajesh shah हे शिंदे गटातील नेते आहे. त्यावर एकनाथ शिंदेंनी सुद्धा एक मोठं विधान केलंय. त्यात ते म्हणतायत, कायद्यासमोर सर्व समान आहे. सरकार देखील सगळ्या घटनांकडे समान दृष्टीने पाहते. त्यामुळे या घटनेला वेगळा न्याय दिला जाणार नाही. जे होईल ते कायदेशीररित्या होईल. कोणालाही पाठीशी घातले जाणार नाही, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. आता हे प्रकरण कुठवर नेलं जातंय की पुढे जाऊन दाबलं जातंय, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.